निकले हम, निकले, अब हम जाएंगे गोइंग टू ध्यान भूमि, तू चलेगी कब?
आणि हो हो, जाएंगे. हो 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 हो, मी येईन ना, येईन ना.
तू ये आणि हिला आणून तिले फिरवून घेऊ आणि पटकन ते बोधी मंच उद्घाटन करून टाकू तुझ्या हातानं.
हो. बस बस.
हा, आणि सर्व करून टाकू.
हो हो हो.
हा बा मस्त. आणि आता डरणे का नाही आणि हिंमत ठेवायची, कारण तुला माहित आहे ना आप आप अरे नाही मग तर कसं होईल?
आता मी गेलाय तरी सांगणार नाही तुम्हाला. हा. आता हे असंच होते, किती झसटके झाले.
आई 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 तसं धर धर नाही, पण एक गोष्ट पहिले जायच्या आधी मला सांगायचं ना का बापू तो व्हिडिओ काढ, मला पाहू दे.
हा. अरे देवा, आता आता म्हणते मले नको नको मना गुंतू माया दारी, काळ आले जवरी दास
करत आहे.
दासाची वरण पडली विंद्रिया सकळा, भाव नाही निराळा जुदा. आहे का जुदा भाव?
आणि आपण जवळचे राहतो कशी वा हं?
जुदा भाव नाही आहे ना. आता सगळे तुमच्या जवळ सगळं माझ्याविषयी एवढी आशा ममता आहे. तर आता मी काय तुम्हाला हाका मारी, भगवंतालेच हाका मारी.
काय भगवंताले हाका नाही मारायच्या, हाका मले पहिले मारायचा. कारण मी तू म्हणे ना राजा होय म्हणे, पहिले राजाला विचारल्याशिवाय प्रजा काही कुठे जाते का?
हो हो मा हा हा.
पहिले राजाला विचारायचा. हा
पाणी पेली साखर तर मन मला जागच आला मा मंगा पाय.
पाय मी कसा आलो, एका शब्दात आलो मी धावतच.
हो मा, हो मा, हो मा, हो हो मा, हो मा.
आणि तू तू तब्येत बिघडली म्हणे, इमलबाई सांगितलं, मी तर मग मी रीलच नाही बनवली, कारण मी रील बनवतो तुझ्यासाठी.
नाही मा. हो हो नाही.
हा आता पाण्यात नाचीन थोड्या वेळानं जाऊन आणि मग ते तुला पाठवीन, माझ्या भाच्याला घेऊन नाचतो तिकडे जाऊन.
हो हो, बरं बरं, ठीक ठीक आहे, काही चिंता नका करू.
तू काळजी करू नको, पैशाचा मी जाऊ आता, मी येतो.
मी जा.
पटकन कपडे घालतो मग.
पटकन कर, अं, चहा बनव मला, माझ्यासाठी चहा पितो मग जातो. ठीक आहे,
बरं.
हा, बनवतो बनवतो चहा पण
पैसे देऊ मग तुले.
नाही नको.
बनवतो.
हा झालं आपलं पेन्शन, जमलं आपलं काम.
नाही. हो मा, हो.
आता पडदे पण घेतले चाळीस पन्नास हजाराचे.
ठीक आहे मा, ठीक.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक.